श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 57. गुराख्याचा ताप स्वीकार. एका गावी सर्वज्ञांचे वास्तव्य होते. एका गुराखी रोज सर्वज्ञांच्या दर्शनाला यायचा. सर्वज्ञांना दंडवत घालायचा, श्रीचरणा लागायचा. एखाद्या वेळी भिक्षा घेऊन यायचा, एखाद्या वेळी जेवणाची विनंती करायचा. असे असताना एके दिवशी त्याला ताप आला. तेव्हा त्याची म्हातारी आई काय करू काय करू हो देवा अशी दुःख करू लागली. सर्वज्ञ देवळात बसले होते. ती म्हातारी शोधत शोधत तेथे आली. सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागली आणि सांगितले, जीजी, तुमच्या सोबत्याला ताप आला. आजची गुरे रानात मोकळी गेली. मागच्या महिन्याची मजुरी मिळाली नाही आणि पुढचा महिनाही आज भरला. उद्या मालक दुसरा गुराखी उभा करील, असा आमच्या तोंडातला घास जाईल. मी लेकूरवाळी बाई, आता मी कसे दिवस काढू? सर्वज्ञ तेथे गेले. त्यांची चादर पांघरून त्यांच्याबरोबर झोपले. एवढ्याने त्यांचा ताप गेला. तो ताप सर्वज्ञांनी घेतला. त्या गुराख्याने उठून आंघोळ केली, जेवण केले, गुरांच्या पाठीमागे गेले आणि सर्वज्ञांना 3 दिवसापर्यंत तो ताप राहिला. त्याचे पथ्य पाणी घेतले, पथ्यात त्यांचा घाटा घेतला, मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी निघू लागले. ती म्हातारी सर्वज्ञांना निघू देईना. नंतर सर्वज्ञ तेथून भांडण करून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.